देशभरात तीन फौजदारी कायदे लागू. मिरज शहर पोलीस ठाण्यात नवीन कायद्यांसंदर्भात चर्चासत्र व मार्गदर्शन शिबिर संपन्न. केंद्र सरकारकडून आजपासून अंमलात आणलेल्या नवीन कायद्यांच्या संदर्भात माहिती व चर्चासत्र व मार्गदर्शन शिबिराचे मिरज शहर पोलीस ठाण्यात आयोजन करण्यात आले होते. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, विधी अधिकारी ॲडव्होकेट अनिता पाटील हे यावेळी उपस्थित होते. देशभरात एक जुलैपासून तीन नवीन फौजदारी कायदे लागू करण्यात आले आहेत. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे तीन नवे फौजदारी कायदे देशात लागू झालेत. नवीन कायद्यानुसार काही कलम हटवण्यात आली असून काही नवीन कलम जोडण्यात आली आहेत. कायद्यांमध्ये नव्या कलमांचा समावेश केल्यानंतर पोलीस अधीक्षक, वकील आणि न्यायालय तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या कार्यपद्धतीत मोठे बदल होणार आहेत. याबाबतची प्रोसिजर व माहिती यावेळी विधी अधिकारी ॲडव्होकेट अनिता पाटील आणि पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा यांनी पत्रकारांना सांगितली आहे. तर एक जुलैपूर्वी नोंदवलेल्या खटल्यांवरती आणि खटल्यांच्या तपासावर नव्या कायद्यांचा कोणताही परिणाम होणार नाही. तसेच एक जुलैपासून नवीन कायद्यानुसार सर्व गुन्ह्यांची नोंद केली जाईल. कोर्टामध्ये जुन्या खटल्यांची सुनावणी जुन्या कायद्यानुसारच होईल. नवीन कायद्याच्या कक्षेमध्ये नवीन प्रकरणांची चौकशी आणि सुनावणी केली जाईल. गुन्ह्यासाठीची प्रचलित असलेली कलम आता बदलण्यात आले आहेत. त्यामुळे न्यायालय, पोलीस आणि प्रशासनालाही आता नव्या कलमांचा अभ्यास करावा लागणार आहे.
मी ॲडव्होकेट अनिता पाटील. आज आपण इथे सर्वजण जमलो आहोत म्हणजे आज एक जुलै दोन हजार चोवीसपासून नवीन कायदे अंमलात आणले, त्याची अंमलबजावणी आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून होती. सो जे ब्रिटिश काळातले कायदे होते, Code of Criminal Procedure, Indian Penal Code आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट, ते त्याची एक्झिक्युशन डेट संपलेली आहे आणि आता आजपासून नवीन कायदे इंट्रोड्यूस केले गेलेले आहेत. ते म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस. आता या एक तारखेपासून जे गुन्हे भारतीय न्याय संहिता या कॅटेगरीमध्ये कन्सिडर केले जातील, त्याच्या अनुषंगानेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि साक्ष अधिनियम याचं इम्प्लिमेंटेशन करण्यात येईल. बस.
चालतं, बस.
मी Pranil Gilda, S D P O Miraj. आज एक जुलै दोन हजार चोवीस केंद्र शासनाच्या निर्णयानुसार जे तीन प्रमुख कायदे आहेत, फौजदारी कायदे आहेत, ते आजपासून लागू करण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने जिल्ह्याचे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक घुगे सर यांच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आम्ही मिरज येथील सर्व पत्रकार बांधवांशी नवीन कायद्याच्या अनुषंगाने एक चर्चेचा कार्यक्रम आयोजित केला. यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुगावकर साहेब तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून विधी अधिकारी पाटील मॅडम यांनी येऊन मार्गदर्शन केले आणि एक चर्चात्मक संवाद सर्व पत्रकार बांधवांशी आज करण्यात आला.
आजच्या या चर्चेमध्ये जे काही प्रमुख मुद्दे चर्चेले गेले त्यामध्ये मुख्यतः हे चर्चा झाली की मागील जे तीन प्रमुख फौजदारी कायदे होते, जसं की इंडियन पिनल कोड ज्याचं नवीन नाव भारतीय न्याय संहिता, त्यानंतर क्रिमिनल प्रोसिजर कोड ज्याचं नवीन नाव भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट अर्थात भारतीय साक्ष्य अधिनियम, तर हे तिन्ही आजपासून लागू करण्यात आले. यामध्ये प्रमुख चर्चा जी आहे ती संकल्पना आणि तथ्यात्मक बदल या दोन्हीविषयी झाली, ज्यामध्ये दंडपासून न्याय इथपर्यंतची संकल्पना याविषयी चर्चा झाली. तसेच आधुनिक काळाकरता तसेच आधुनिक भारताकरता ज्या काही गोष्टींची पारदर्शकतेची आवश्यकता आहे त्यानुसार आणि त्या अनुरूप जे बदल करण्यात आले आहेत ते सुद्धा आज चर्चेमध्ये आले. त्यासोबतच तथ्यात्मक बदल जे काही झालेले आहेत, जसे की काही कलमं कमी करण्यात आलेली आहेत, काही कलमांमध्ये शिक्षेची तरतूद वाढवण्यात आलेली आहे, काही कलमांमध्ये दंडाची रक्कम वाढवण्यात आलेली आहे, तसेच काही नवीन प्रकारच्या गुन्ह्यांच्या व्याख्यासुद्धा भारतीय न्यायसंहितेमध्ये वाढवण्यात आलेल्या आहेत. या सर्व गोष्टींची चर्चा आज इथे करण्यात आली.